विविध प्रकारच्या स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासातून विद्यार्थी जीवनात यशस्वी होत असतात. आजची युवा पिढी उपजत कला गुणांच्या आधारे क्रीडा, संगीत व अभिनयाच्या क्षेत्रात यशस्वी होत आहेत. म्हणून अभिनय देखील करिअरमध्ये यशस्वी होण्यासाठी उत्तम पर्याय आहे, असे प्रतिपादन अभिनेत्री वरदा पाटील यांनी केले. त्या बळीराम पाटील मिशन मांडवी संचलित श्री रेणुकादेवी कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाच्या करिअर कट्टा विभागाच्या उद्घाटनाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होत्या. यावेळी व्यासपीठावर प्रमुख अतिथी म्हणून उपप्राचार्य डॉक्टर राजेंद्र लोणे, प्राध्यापक मोहम्मद नसीर यांची तर अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर NJM Reddy यांची उपस्थिती होती. सोनी टीव्हीवरील अहिल्याबाई होळकर या हिंदी मालिकेत मल्हार होळकर यांची मुलगी सीताची भूमिका करणारी अभिनेत्री वरदा पाटील आज महाविद्यालयात करिअर कट्टामध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आल्या होत्या. सूत्रसंचालन डॉक्टर इक्बाल खान यांनी तर करिअर कट्टा विभागाचे समन्वयक प्राध्यापक अनिल दोंदेंनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले व शेवटी उपस्थितांचे आभार डॉक्टर दत्ता जाधव यांनी व्यक्त केले. यावेळी वरिष्ठ व कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थी, कर्मचारी बहुसंख्येने उपस्थित होते.
कास्टिंग डिरेक्टरकडे खूप मोठी लिस्ट आलेली असते. खूप मोठी म्हणजे तुम्ही इथे सगळे बसलात ना, ह्याच्यापेक्षा जास्त एका कॅरेक्टरसाठी. तुझं नाव काय? माधुरी. हां, जर आता माधवी नावाचा रोल आहे, ठीक आहे, त्या रोलसाठी इतके सारे कॅरेक्टर आलेले असतात, त्या सगळ्यांचं ऑडिशन घेतलं जातं. त्या ऑडिशनमधनं एक एक्झाम्पल देते, 1000मधून 500, 500मधून 200, 200मधनं 100, 100मधनं 10. प्रत्येकालाच वाटत असतं की मला मिळावा तो रोल, मला माधवी बनायचं आहे, पण ते पॉसिबल नसतं. खूप टफ असतं. खूप छोट्या छोट्या गोष्टी पारखल्या जातात की तुम्ही कसं बोलता, कसं वागता, कॅरेक्टरला काय हवं.
संजय घोगरे, अनवर खिच्चीसह पवन कोंडे, विदर्भ न्यूज, माहूर.